क्रांतिकारी आदिवासी ग्रुप तथा के ए ग्रुप अकोले यांच्या नेतृत्वाखाली आज वाकी बंगला येथे तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अकोले तालुक्यातील वाकी देवगाव रस्त्याच्या दरम्यान रस्त्यांची झालेले खड्ड्यांची चाळण या संबंधित सार्वजनिक बांधकाम यांच्या विरोधात तीव्र निदर्शने करण्यात
वाकी बंगला आंबेगाव या रस्त्यादरम्यान जे झालेली एकदम रस्ता एकदम खराब झाल्यामुळं अतिशय ग्रामस्थांनी सांगितलं जातं की इतके दुरवस्था झालेली आणि अनेक तिथं घडामोडी झाल्या अपघाताच्या. यासाठी अनेक दोन महिन्यापासून वेगवेगळ्या समाजसेवकांनी पी डब्ल्यू डी मध्ये निवेदन दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस आंदोलन स्वीकारून त्यावर कोणतीही प्रकारची ती कारवाई पी डब्ल्यू विभाग करत नाहीये. त्याच्यामुळे ही चौथी वेळ आहे आमची की आम्ही तिसरी वेळ झालेली आहे. ऑलरेडी आम्ही त्यांना निवेदन दिलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस निवेदन घेणार, तुम्ही स्वीकारणार आणि त्याच्याकडे तुम्ही लक्ष देणार नाही. ही खूपच म्हणजे एक समाजाची ग्रामस्थांची थट्टाच आहे असे मी म्हणतो. कारण की तुम्ही तुमच्याकडे सर्व कंट्रोल असतो, ठेकेदारांना सगळं तुमच्याकडे असतं, सर्व तुम्ही यंत्रणा तुमच्याकडे असतात. आमची काय छोटीशी इतकी मोठी मागणी नाही. आम्हाला फक्त काय करायचंय, तुम्ही जे रस्ते रस्ता दुरुस्ती करायची, आम्हाला इथं लगेच काय नवीन रस्ता नव्हता पाहिजे. जिथे जिथे खड्डे आहेत ते तुम्हाला भरायचे. अतिशय तुम्ही त्या बॅनरमध्ये फोटो सुद्धा पाहू शकता, एवढे खराब हे रस्ते झालेले आहेत. आमची एवढीच मागणी आहे सदर या आंदोलनाच्या माध्यमातून पी डब्ल्यू डी अधिकारी संबंधित यांना की हा रस्ता लवकरात म्हणजे आम्ही तुम्ही लेखी दिल्याशिवाय आम्ही इथून उठणारच नाहीये. तुम्ही आम्हाला लेखी द्या आणि काम त्वरित सात दिवसात आम्हाला हे काम पूर्ण करून द्या.
दोन हजार चोवीस त्याच्यानंतर आज जवळजवळ झाले एक वर्ष. एक वर्षानंतर त्याच्यासाठी निधी यांनी असं दाखवलेलं आहे, त्यांच्या उद्घाटन त्यांच्या स्वतःच्या कार्यालयातलं हे परिपत्रक आहे. त्यांनी सांगितलंय का वाकी वाकी ते पिंपळगाव नाकविंदा रस्ता दुरुस्त करण्याकरता पाचशे कोटी पाचशे लक्षाचा निधी आलेला आहे. असं असताना जर निधी आलेला आहे त्याच्यानंतर जर पीडब्ल्यू कडे आम्ही पत्रावर केले आमचा निधी आलेला आहे, तुम्ही काम का करत नाही, हा निधी काय तुम्ही कोणी कोणाच्या घरातून देत, हा जनतेचा पैसा आहे. आणि असं असताना देखील काम या ठिकाणी आमच्या सर्वसामान्य रयतेला इथून गुडघाभर खड्ड्यामधून जावं लागतं. कारण तर तो रस्ताच नाही माझ्यावरती, तो रस्ता नाही, ते रस्त्याचे खड्डे नाही पडले, तो रस्ताच नाही अस्तित्वामध्ये.
टेंडर निघालंय आणि काम चालू झालंय. जेव्हा कामात चौकशी केली तेव्हा कळालं की फक्त रस्त्याच्या कडेला काहीतरी माती काढली गेली होती. म्हणजे ते काम होऊन पंधरा दिवस चालू झाले. पंधरा दिवस पंधरा दिवसापूर्वी ती फक्त काहीतरी त्याची लाईन असते ती साईड पट्टी ती मोठी केली गेली. त्याच्यानंतर यांनी काहीच केलेलं नाहीये. तर माझी सर्व आता बांधवांना तर विनंतीच आहे आंदोलन करताना की तुम्हाला जोपर्यंत लेखी भेटत नाही आपल्याला, याच्यामध्ये मागणी अशी असली पाहिजे की जो पीडब्ल्यूडीचा इकडला साईट इंजिनियर आहे त्याच्यावरती तात्काळ कारवाई झाली पाहिजे.
आली.
सार्वजनिक बांधकाम विभागाला अनेक वेळा रस्ता दुरुस्तीबाबत निवेदन देऊन देखील उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली होती. आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे संबंधित अधिकारी तथा अभियंता इंजिनियर दहिफळे साहेब यांनी लेखी आश्वासन दिलं की येत्या दहा दिवसात या रस्त्याच्या दुरुस्तीची कामे प्रशासन पूर्ण करेल. या लेखी आश्वासन देऊनही रस्त्याचा प्रश्न सुटला नाही तर सार्वजनिक विभाग राजूर कार्यालयात क्रांतिकारी आदिवासी संघटना महाराष्ट्र ग्रुप संघटना अकोले नेतृत्वात व संपूर्ण आदिवासी समाज बेमुदत धरणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा क्रांतिकारी आदिवासी संघटनेनं दिलाय. ग्रुपचे अध्यक्ष अरुण गोंदके यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग राजूर यांना दिलाय. यावेळी क्रांतिकारी आदिवासी संघटनेचे ग्रुप अध्यक्ष अरुण गोंदके, मच्छिंद्र इदे, सूर्या खाडे, दशरथ किरवे, रवींद्र दिघे, गुरु भांगरे, सुनील कोकतरे, अजय भांगरे, वैभव गोंदके, विशाल गोंदके, राहुल वळे, रोहित गभाले, सिद्धेश्वर लांघी, गणेश खाडे, रवी भांगरे, ज्ञानेश्वर लेंढे, पंढरीनाथ खाडे, सुभाष घोंगडे, महेंद्र घोंगडे, मनीष गभाले, समाजसेवक घाणे सर, अजय तळपाडे यावेळी उपस्थित होते. News Sahyadri express, Akole.